25 जानेवारी या रोजी रात्री 11:30च्या 12च्या सुमारास रोहन खांडेकर नामक या व्यक्तीने माझ्या घरावरती हल्ला केला. काही राजकीय सूडबुद्धीच्या हेतूने, काही राजकीय नेत्यांच्या सांगण्यावरून, कारण मी जे गावातील विकासकाम करत आहे, मी उपसरपंच आहे, गेली 4 वर्ष झालं शासनाच्या विविध माध्यमातून मी विविध योजना या गावामध्ये राबवत आहे. पण काही राजकीय सूडबुद्धीने माझ्यावरती जे कामाच्या बाबतीमध्ये जळत असतात काही लोक, त्यांनी ह्या इसमास सांगून माझ्यावरती खुनी हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी 25 तारखेला, दिनांक 25 या दिवशी रात्री 11:30-12च्या सुमारास त्यांनी दरवाजावरती लाथाबुक्क्या मारल्या व त्याच्या हातामध्ये तलवार होती. लाथाबुक्क्या दरवाजाला मारल्यानंतर दरवाजाची कडी निघाली. त्यानंतर त्या इसमाने माझ्यावरती तलवारीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला असता माझ्या भावाने सदरच्या हल्ल्यावरती हातमध्ये घातल्यानंतर त्याला इंज्युअर झाले, तो जखमी झाला. त्यानंतर मला तो रोहन नामक खांडेकर जो होता त्याने मला सरळ सरळ धमकी दिली की तुम्हाला मारण्यासाठी मला 1 लाख रुपयाची सुपारी दिलेली आहे, माझ्या पाठीमागं मोठे राजकीय लोक आहेत, मला तू 2 लाख रुपये दे, अशी त्यांनी पैशाची मागणी केली असता सदर रोहन नामक इसमास मी व माझा भाऊ यांनी पकडून ठेवले. त्यानंतर मी त्या रोहन नामक व्यक्तीस प्रत्युत्तर केलं, त्याला पकडण्याचा प्रयत्न केला व त्याला पकडून ठेवलं. त्यानंतर या मिरज तालुक्याचे उपविभागीय अधिकारी गिल्डासाहेब यांना मी ध्वनीवरून, फोनवरून त्यांना मी फोन केला, त्यांना सर्व घडलेली घटना सांगितली. त्यानंतर DYSP साहेबांनी तात्काळ पोलीस फोटा तिथं पाठवला व त्या ठिकाणी त्या इसमास व त्याच्या हातातील असणारा जो सुरा आहे तो आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. त्यानंतर पोलिसांनी आम्हाला फिर्याद देण्यासाठी बोलवले असता आम्ही फिर्याद देण्यासाठी गेलो असता त्यांनी मेडिकल करून घेतलं. मेडिकलमध्ये माझ्या भावाच्या हाताला एन्ज्युअर झालेली आहे व त्या एन्ज्युअरनुसार आम्ही सदर पोलिसामध्ये मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केलेली आहे. सदर रोहन खांडेकर नामक इसमावरती खंडणीचा गुन्हा, अनेक प्रकारचे गुन्हे नोंद झालेले आहेत. यापूर्वी देखील या रोहन खांडेकरवरती अनेक गुन्हे नोंद आहेत. माझी पोलिसांकडून अपेक्षा आहे की मला न्याय मिळेल आणि काही चाचण्या राहिलेल्या आहेत, मेडिकल रिपोर्ट राहिलेला आहे, तो रिपोर्ट सोमवार मंगळवारपर्यंत येईल. तो आल्यानंतर त्याच्यावरती कारवाई होईल. माझी पोलिसांच्याकडून अपेक्षा आहे की त्याच्यावरती योग्य ती कारवाई होऊन योग्य तो तपास व्हावा आणि जो कोणी यामध्ये सामील असेल, जो कोणी यामध्ये त्याच्या पाठीशी असेल किंवा तो व्यक्ती असेल त्याला देखील शिक्षा व्हावी, त्याला देखील अटक व्हावी व मला न्याय मिळावा, ही मी सर्वांच्या वतीनं मी आपल्याकडे न्याय मागतो.